स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. एक फार गंमतशीर व्हिडिओ 5 तारखेचा जो महामेळावा तथाकथित उद्धव आणि राज यांच्या भरत भेटीचा वगैरे वगैरे, त्याच्यातला एक फार छान व्हिडिओ मी तुम्हाला सांगतो. गंमतशीर आहे, बघा तुम्ही. बघितलं, तुम्हाला असं दिसतं की ह्या तथाकथित ज्या सुप्रिया आत्या आहेत त्या आपले दोन जे गोंडस भाचे आहेत, एक जे आहेत ते आदित्य ठाकरे आणि दुसरे जे आहेत ते अमित ठाकरे, यांना हाताला हात धरून कशा बाजूला बाजूला उभं करताय. आणि तुमच्या असं लक्षात आलं असेल की सगळ्यांनी मिळून प्रयत्न असा केला आणि ते फॅमिली ड्रामा, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, त्याची बायको, त्यांचा मुलगा, ह्याची बायको, ह्याचा मुलगा, ह्याचा दुसरा मुलगा, असा तो एक लग्नाचा जसा एखादा अल्बम असतो ना आपला, नवरा नवरी आणि ते सगळे घरचे, आणि मग ते सगळे मग त्या फोटोखाली सोशल मीडिया टाकून आमचं कुटुंब कसं, हम साथ साथ है वगैरे वगैरे. तर हे ठाकरे कुटुंब एकत्र यावं म्हणून सुप्रिया आत्या कशा धडपड करतायत ते सगळा तो व्हिडिओ समोर आलेला. त्याच्यावरती जे आता मीम फिरते सोशल मीडियामध्ये की ज्या आत्याला स्वतःचा चुलत भाऊ सांभाळता येत नाहीये त्या आत्या ठाकरे घराण्यातले दोन हे जे चुलत चुलत बंधू आहेत त्यांना कसं एकत्र करायला लागले. म्हणजे पहिले चुलत भाऊ राज ठाकरे, उद्धव ठाकरे, मग त्यांचे पोरं आणि मग ते सगळे फॅमिलीचा फोटो. अरे मग हे तुम्हाला तुमच्या घरात करता येत नाही का? तुम्हाला इतके दिवसापासून तुम्ही निवडणुका लढवल्या, राज्यसभा लोकसभा सगळं झाल्याच्या नंतर जर आपल्या भावाची बायको उभी होती तर मग तिच्यासाठी माघार का नाही घ्यावं वाटली, इतकं त्याच्यासाठी त्याग का नाही करावा वाटला? किंवा जे प्रयत्न तुम्हाला आज ठाकरे बंधू एकत्र यावेत आणि ते जे काही छोटंसं सभागृह असं ते तरी भरलं पाहिजे ही जी तळमळ वाटत होती, आणि ते जितेंद्र आव्हाड वगैरे सगळे समोर कृतकृत्य होऊन बसलेले आहेत का, तर समोर दोन ठाकरे बंधू एकत्र आलेत म्हणून. काय काळ तरी सूड उगवतो बघा. ज्यांच्या विरोधामध्ये ह्यांनी आयुष्यभर राजकारण केलं त्या बाळासाहेब ठाकरेंना वैयक्तिक मैत्री किती असो, पवारांची राजवट उलथून टाकण्याचं काम बाळासाहेबांनी केलं. शरद पवार मुख्यमंत्री होते तेव्हा जो झंझावती प्रचार गोपीनाथ मुंडेंनी महाराष्ट्रभर केला, बाळासाहेबांनी महाराष्ट्रभर केला, परिणामी 1995च्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसची सत्ता गेली, पवारांचं मुख्यमंत्रीपद गेलं. प्रत्यक्ष पवार मुख्यमंत्री पदावरती होते, लक्षात घ्या, दुसरा कोणी माणूस नव्हता काँग्रेसकडून.
ते तुमचे विरोधक असलेले ते ठाकरे, मग त्यांचं ते घराणं दुभंगलं. राज ठाकरे बाहेर पडले, आधी नारायण राणे बाहेर पडले, राज ठाकरे बाहेर पडले, एकनाथ शिंदे बाहेर पडले. ह्या सगळ्या फाटाफुटीच्या नंतर 19ला तुम्ही तोही प्रयत्न केला. आधी एक तर भाजप शिवसेनेतून शिवसेना तोडायची, महाविकास आघाडीचं सगळं नौटंकी करून पाहिली. आता तेही प्रयोग फसला. त्याच्यानंतर निवडणुका झाल्या, लोकांनी देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची जी महायुती होती तिच्यावरती अधिकृत शिक्कामोर्तब करून दाखवलं. सुप्रिया सुळे यांचा लाडका जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, तुतारी वाजवणारा माणूस, त्याची पूर्णपणे तुतारी वाजवून दाखवली. या पक्षाचे फक्त 10 आमदार निवडून आले. ज्या दोघांना ते एकत्र आणतायत त्याच्यातल्या तर अमित ठाकरेचं तर स्वतः निवडून नाही आले, तो काय मुद्दाच नाही. पण आदित्य ठाकरे आणि त्यांच्या पक्षाचे 20 आमदार निवडून आले, यांच्या दुप्पट. काँग्रेसचे 16 आले, सगळे मिळून 46 बेरीज होती. त्यांना तुम्ही एकत्र करायला निघाला तर पहिले ह्याचं उत्तर द्या ना. तुमचा चुलत भाऊ अजित पवार, ज्याच्या नावानं तो राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आता आहे, अधिकृत त्याचं घड्याळ चिन्ह हा त्यांच्याकडेच आहे, मग तुम्ही त्यांना कधी एकत्र करणार? हे काय अडचण आहे माहिती आहे का, की बाबा शत्रूचा शत्रू तो आपला मित्र ह्या नावाखाली म्हणून तुम्ही काही जर तडजोडी करणार असाल तर ह्याचा सगळ्यात मोठा तोटा कसा होतो माहिती आहे का, की नेत्यांना काय करायचं ते करू. सर्वसामान्य पातळीवरती झटणारे जे कार्यकर्ते असतात किंवा तुमचे मतदार असतात ते अशा नौटंकीला भीक घालू शकत नाहीत. एकनाथ शिंदे यांच्या बाबतीमध्ये एक मुद्दा आम्ही वारंवार उपस्थित करत आलेलो आहोत. आपण त्यांच्या महायुती महाविकास आघाडीमध्ये गेलो, सत्ता उपभोगली, जशी जशी निवडणूक जवळ यायला लागली पक्षाच्या अंतर्गत असे वाद उफाळून वरती यायला लागले. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे तेव्हाचे नेते शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना डावलायला लागले आणि मुख्य म्हणजे हिंदुत्ववादी मतदार आपल्यापासून दूर जाण्याची भीती लक्षात आल्याच्या नंतर एकनाथ शिंदेंनी कोर्स करेक्शन करून घेतलं आणि परत आपला पक्ष मूळ स्वरूपामध्ये वापस आणला. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष काँग्रेसमधून बाहेर पडला होता, ही एक वेळ ठीक आहे, पण तुमची प्रतिमा ही तथाकथित तुम्ही स्वतः जी करून दिलेली होती की कशी शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र सेक्युलर आहे. आता आषाढी एकादशी झाली काल, कधीही शरद पवारांचा आषाढी एकादशीला विठ्ठलाची महापूजा करतानाचा फोटो नाहीये. का? तर तुम्ही स्वतःची प्रतिमा पुरोगामी अशी केली म्हणून. पुरोगामी लोकशाही दल पुलोद आघाडी तुम्ही स्थापन केली होती, जनता पक्षाबरोबर तुम्ही गेला होता, ते लोकांना मान्य झालं का? तर जनता पक्ष हा तेव्हा आणीबाणीच्या विरोधामध्ये लढला होता. भले शरद पवार तेव्हा आणीबाणीत काँग्रेसमध्ये होते, महाराष्ट्रात गृहराज्यमंत्री होते, त्यांनीच बहुतांश इथल्या चळवळीतल्या लोकांना तुरुंगात टाकायचं पुण्यकर्म केलेलं होतं. पण लोकांना तुमचा पुरोगामी चेहरा आवडला, पटला, पचला, म्हणून लोकांनी तुम्हाला सातत्यानं कुठल्याही रूपात जरी तुम्ही आलात तरी सत्ता दिली. या सगळ्याला सगळ्यात मोठी पहिल्यांदा ठेच पोहोचली ती 2014ला पवारांनी अचानक 122 आमदार असलेल्या देवेंद्र फडणवीस सरकारच्या म्हणजे त्या सरकारला बाहेरून पाठिंबा दिला, काही संबंध नसताना.
हा जो झटका 2014ला बसलेला आहे, आज 11 वर्ष झाली आहेत, त्याच्यापासून अजूनही पुरोगामी राजकारण महाराष्ट्रातलं सुधारलेलं नाहीये, लक्षात घ्या. याचं फार मोठं पाप शरद पवारांवरती आहे. आज सुप्रिया सुळे जाहीरपणे मंचावर जाऊन अमित आणि आदित्य ठाकरेंना एकत्र आणतायत, त्यांनी याचं उत्तर द्यावं. तुमच्या वडिलांनी ज्या पुरोगामी राजकारणाची कास धरली होती ती कास त्यांनी 2014ला सोडल्याच्या नंतर तुमच्यावरती ही जबाबदारी होती. एक तर तिकडे तरी जा, अक्षरशः तेव्हा अधिकृतरित्या तुम्ही त्यांच्याबरोबर गेला असतात. 2014ची गोष्ट आहे, भले ते सत्तेच्या स्वार्थासाठी का होईना, तरीही तुम्हाला तुमचं म्हणून एक जसं नितीश कुमारांना उलट्या तिलट्या करून सुद्धा का होईना पण स्वतःचा फायदा करून घेता आला, तसं तुम्हालाही करून घेता आला असतं, पण ते नाही झालं. बाहेरून पाठिंबा दिला, मग सोडून दिलं, मग 19ची गोष्ट जी सगळ्यांच्या समोर घडलेली, आणि आता परिस्थिती अशी होऊन बसलेली आहे. पवारांचं काय व्हायचं ते हो, सुप्रिया सुळेंच्या राजकीय भवितव्याच्या बाबतीत पूर्णपणे प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. आता तुम्ही काय सांगतात, हे दोन ठाकरेंना एकत्र आणून आणि विशेषतः पुढच्या पिढीला एकत्र आणून Mumbai महानगरपालिकेची निवडणूक तुम्हाला समजा लढवायची, असं आपण एक वेळ वादासाठी मान्य करू की उद्धव ठाकरेंकडे फार मोठी सहानुभूती जी पत्रकारांचीच आहे, प्रत्यक्ष मतदारांची काय ते नंतर कळेल. हे सगळं सिद्ध झालं. राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि त्यांच्याबरोबर शरद पवार आणि सगळे काही पुरोगामी एकत्र आले, त्यांनी निवडणूक लढली आणि आपण असं समजूयात की त्यांनी Mumbai महानगरपालिकेची निवडणूक जिंकली सुद्धा. तुम्ही मुद्दा लक्षात घ्या, केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जे सरकार आहे त्या सरकारशी समन्वय साधल्याच्या शिवाय कुठल्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा कारभार चालू शकत नाही, कारण की त्या स्थानिक स्वराज्य संस्थांचं स्वरूपच तसं होऊन बसलेलं आहे. त्यामुळे जर तुम्हाला सहकार्य पाहिजे असेल तर तुम्हाला ह्या पक्षांशी जुळवून घेणं आहे ज्यांची सत्ता केंद्रात आहे आणि राज्यामध्ये आहे, आणि तिथं तर तुम्ही भांडणं करून बसलेला आहात. तिथं तुमचं म्हणजे काय म्हणता येईल त्याला, काय हे करावं तुमचं तळ्यात मळ्यात असं आपण जे म्हणतो ना, की तुमचं काही निर्णयच पक्का होत नाही. आणि त्या ह्याच्या वेळेस जेव्हा सुप्रिया आत्या जेव्हा या पद्धतीने ह्या दोन भाच्यांना एकत्र आणतात तेव्हा हा प्रश्न निर्माण होतो की ते जाऊ द्या, तुमच्या घरातले जे भाचे आहेत रोहित पवार आणि बाकीचे सगळे पार्थ पवार वगैरे, ह्या भाच्यांना कधी जवळ आणणार तुम्ही, कधी एकत्र आणणार? आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एक सत्तेच्या बरोबर आहे, दुसरे सत्तेच्या बाहेर आहेत. ज्यांना सत्तेचे बेनिफिट पाहिजे ते तिकडे आहेत आणि ज्यांना मिळत नाहीत ते इकडे आहेत मजबुरीमध्ये. अशी काहीतरी विचित्र परिस्थिती होऊन बसलेली आहे. दुसऱ्यांच्या घरातले भाचे एकत्र आणताना स्वतःच्या घरातले भाचे कधी एकत्र आणणार आणि त्याच्यातून आपल्या पक्षाचे झालेले राजकीय हानी कधी दुरुस्त करणार, हा तो मुळात प्रश्न आहे. दुसरी एक नेहमी अडचणीची गोष्ट महाराष्ट्राच्या बाबतीत झाली, ती शिवसेनेला लागू पडते आणि ती राष्ट्रवादीला लागू पडते. हे दोनच प्रादेशिक असे प्रबळ पक्ष आहेत महाराष्ट्रातले ज्यांना महाराष्ट्रातही काही आता भूमिका निभवून नेता येत नाही आणि देशाच्याही पातळीवरती निभवून नेता येत नाही. बाळासाहेब ठाकरे होते त्या काळात त्यांनी निदान शिवसेनेचा मुख्यमंत्री तरी करून दाखवलं.
नंतरच्या काळामध्ये 2019ला शिवसेनेचा मुख्यमंत्री झाला, पण त्याच्या हातामध्येच काही नाही उरलं, जसं की मनमोहन सिंगांच्या काळात झालेलं होतं. म्हणायला मनमोहन सिंग पंतप्रधान आहे, तर दोऱ्या सगळ्या सोनिया गांधीच्या हातामध्ये. तसं महाविकास आघाडीच्या काळामध्ये मुख्यमंत्री शिवसेनेचा होता, पण शिवसेनेच्या हातामध्ये काही नव्हतं. त्याच्या सगळं दोऱ्या शरद पवारांच्या हातामध्ये होत्या, पण शरद पवारांच्या हातामध्ये काही नव्हतं, कारण की केंद्रामध्ये जी आघाडी, इंडी आघाडी, तेव्हाचं UPAचं नाव अशी जी तथाकथित केली होती, त्याच्या सगळे दोऱ्या आज सुद्धा सोनिया गांधींच्या हातामध्ये आहे. आजही पवारांना ही हिंमत झालेली नाहीये की सोनिया गांधींच्या नेतृत्वाच्या बद्दल त्यांनी स्वतःच एक काळ प्रश्न उपस्थित केलेले होते. नंतर त्यांनीच काँग्रेसला पडकी हवेली म्हणलं होतं. इतकं सगळं झाल्याच्या नंतर ममता बॅनर्जींनी पश्चिम बंगालमध्ये इंडी आघाडीमध्ये काँग्रेसला बाजूला काढण्याची हिंमत दाखवली. मुलायम सिंगांचे चिरंजीव अखिलेश यांनी पोटनिवडणुकीत आधी तर केली होती पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसला पूर्णपणे बाजूला केलं. त्याच्यानंतर आम आदमी पक्षानं पंजाबमधून आणि दिल्लीच्या विधानसभेमधून काँग्रेसला हद्दपार करून दाखवलं. DMKच्या हातामध्ये तमिळनाडूतली सत्ता आहे, काँग्रेसला त्यांनी बरोबर ठेवताना त्यांना त्यांची जागा दाखवली, बिलकुल वरचढ होऊ दिलं नाही. किंवा बिहारमध्ये लालू प्रसाद यादवांचा पक्ष बिलकुल काँग्रेसला कुठली किंमत देत नाही, ज्या काही जागा द्यायच्या द्या. आज तागायत पवारांना महाराष्ट्रामध्ये अशी हिंमत दाखवता आलेली नाही. सुप्रिया सुळे जेव्हा ठाकरे <laughs> आपल्या दोन भाच्यांचं मनोमिलन घडवून आणतायत तेव्हा सुप्रियाताईंनी याचं उत्तर द्यावं. तुमच्या पक्षाचे 2004ला जास्त आमदार असताना सुद्धा काँग्रेसवाले अडून बसले आणि तुम्हाला मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. आजही परिस्थिती अशी आहे की जर समजा उद्याही काहीतरी पुरोगामी आघाडी करायची म्हणलं आणि काँग्रेसने काही अटी घातल्या तर त्याच्या विरोधात जाण्याची हिंमत तुम्ही दाखवाल का? सुप्रिया सुळेंना हाच एक साधा प्रश्न आहे. ठाकरे घराण्यातले भाचे तुम्ही एकत्र आणू शकता, पवार घराण्यातल्या भाच्यांचं काय? इथेच थांबूयात. धन्यवाद.